सध्याचं जे राजकारण चालू आहे त्यात एका बाजूला लोकांचे नेहमीचे जगण्याचे प्रश्न आहेत आणि दुसऱ्या बाजूला धर्मावरनं, देवावरनं चाललेलं राजकारण आहे. तुम्हाला काय वाटतं?
याच्यामध्ये जे आता जे राजकारण चालू आहे धर्मावरून, आता 2014मध्ये पण हिंदुत्व किंवा धर्म, जात याच्या मुद्द्यावरच निवडून आलं आहे सरकार. पण त्या धर्मामुळं फक्त आपल्याला काही भेटणार नाही आहे. आपल्या मूलभूत गरजा आहे अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार या गोष्टी भेटल्या पाहिजे. पण फक्त तेच जर मुद्दे पकडून ठेवले तर ते भेटत नाही आहे. म्हणजे 10 वर्षात तर ते काही सिद्ध झालं नाही काही की धर्मामुळं काही हे होतं आहे, म्हणजे कोणाला कामं भेटत आहे किंवा रोजगार भेटतो आहे, या गोष्टी आत्तापर्यंत तर काही झाल्या नाही आहे.
मग हे धर्मावरनं का पेटवत आहेत?
त्यामुळं आता ते शेवटी प्रत्येक भागामध्ये लोकांचं तसं विचार करायची त्यांनी जी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीनी मेंटॅलिटी बनवली आहे, तर ते झोपलेल्या माणसाला जागा करणं सोपं आहे, पण नाटक करणाऱ्याला नाही. त्यामुळं ते हे तसा हे
म्हणजे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी बनली कशी?
व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी हेच ना हो. आता तुम्ही खेडेगावात जर गेलात, आजकाल प्रत्येक माणसाकडे मोबाईल आहे. ज्याला व्यवस्थित मोबाईल हँडल करता येत नाही त्याच्याकडेही मोबाईल आहे. म्हणजे तो व्हॉट्सअपवरती येणारे ते 2-2 पेजचे मेसेज वाचून तो डायरेक्ट हिप्नोटाईज होऊन जातो आहे तिथं. आणि म्हणजे त्याच गोष्टी ते पुढं मग चालू होतात.
म्हणजे गावाकडे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा प्रभाव जास्त आहे का?
100%, 100%.
शहरामध्ये नाही आहे?
शहरामध्ये अवेअरनेस खूप आहे. लोकांना कळतं की एक्झॅक्टली चालू काय आहे आणि आपण वाचतो काय आहे. तर त्याच्यामुळं शहरातले लोक एवढं त्याला हे देत नाही.
पण
तसं गावाकडं काय होतं की एखाद्या ग्रुपवरती एखादा मेसेज येतो आणि तो वाचून लोक तोच खरं समजतात, बाकी त्याची सत्यता काय आहे ते कोणी बघत नाही.
गावाकडे सध्या प्रश्न कुठले आहेत तुमच्या?
आमच्या गावाकडे प्रश्न आता जी खतं, बी बियाणे असतात त्याची किमती वाढल्यात. प्लस त्याच्यावरती पहिले GST नव्हती खतांवरती, आता 12% पण नाही, 18% GST आली त्यावरती, खतांवरती 18% GST आली. आणि जो शेतीच्या मालाला जो भाव भेटत होता तो तेवढाच किंवा त्यापेक्षा कमी आहे. मग याच्यामध्ये फायदा कुठं झाला आहे? तुम्ही दर वर्षाला 6,000 रुपये टाकताय शेतकऱ्यांच्या खात्यावरती, 2-2 लाख रुपये GSTमध्ये वसूलच करताय ना बी बियाणांमध्ये किमती वाढवून किंवा ह्या इनडायरेक्ट वेने तुम्ही ते वसूलच होत आहेत. ते
हे लोकांच्या लक्षात येते काय?
लोकांच्या लक्षात येतंय, ज्या लोकांच्या लक्षात येतंय ते म्हणजे प्रॉपर आता ते दाखवतील की कोणाला मतदान करायचं किंवा काय. पण आता ज्या लोकांचे जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवाले त्यांच्यात नाही येत, तर त्याला आपण काय करू शकत नाही.
धन्यवाद, धन्यवाद.